जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सीटेट परीक्षेसंदर्भात जे काही परीक्षा आहे तर ते आपल्याला माहिती आहे की चौदा डिसेंबरला सध्या होणार आहे आणि त्या अनुषंगाने जे काही परीक्षा तुमची केंद्र असणार आहे तर ते नेमकं कोणत्या सिटीत असणार आहे तर त्या संदर्भात बघा जे काही महत्त्वाची लिंक सध्या बघा इथं अवेलेबल झाली. तर त्या संदर्भात तुमची परीक्षेचं जे काही सिटी असेल तर ते तुम्ही पाहू शकतात, नेमकी तुमची परीक्षा कोणत्या सिटीत असणार आहे. तर त्या संदर्भात बघा तुम्ही तुमच्या मोबाईलमधून देखील बघू शकता. त्यासाठी तुम्हाला जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे C T E T dot N I C dot in, तर ही वेबसाईट सध्या बघा तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला अशा पद्धतीने जे काही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेची ऑफिशियल वेबसाईट सध्या बघा इश्यू इथं तुम्हाला होईल, बरोबर. त्यानंतर इथं खाली तुम्हाला इथं गेल्यावरती जे काही नोटिफिकेशन आहे तर इथं कॅन्डिडेट ॲक्टिव्हिटीमध्ये बघा इथं view date and city for C T E T December दोन हजार चोवीस अशा पद्धतीने तुम्हाला इथे लिंक दिसणार आहे. तर ह्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा पुढचं जे काही इंटरफेस असेल तर तो तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन संदर्भात बघा अप्लिकेशन नंबर असेल, बरोबर, तुम्हाला मिळालेला अप्लिकेशन नंबर तर तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ असेल, डे आणि मंथ आणि इयर हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं बघा सिक्युरिटी पिन देण्यात आला आहे, हा पिन सध्या तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचा आहे, इंटर सिक्युरिटी पिन इथं, आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा तुम्हाला जे काही पुढील तुमचं नेमकं परीक्षा केंद्र कुठं आलं आहे तर त्या संदर्भात अशा पद्धतीने प्रिंट सध्या तुम्हाला डाउनलोड होईल, बरोबर. तर अशी प्रिंट सध्या बघा तुम्हाला डाउनलोड होईल. तर ह्याच्यामध्ये तुमचं जे काही अप्लिकेशन केलं होतं तर पेपर एक होता का दोन होता त्या संदर्भात माहिती असेल, अप्लिकेशन नंबर असेल, तुमचं नाव असेल इथं, बरोबर, फादर नेम, त्यानंतर जेंडर असेल, डेट ऑफ बर्थ असेल, कॅटेगरी असेल. त्यानंतर बघा पुढचे जे काही तुमचे सब्जेक्ट आहे, बरोबर, ऑफर सब्जेक्ट असेल, तुमचा the second नंबरचा सब्जेक्ट कोणता होता, मॅथ अँड सायन्स होता का का सोशल स्टडीज होता. त्यानंतर लँग्वेज पहिली आहे, बरोबर, पहिली लँग्वेज तुम्ही कोणती घेतली त्या संदर्भात इथं माहिती आहे. त्यानंतर पुढचं आहे बघा दुसरी लँग्वेज हिंदी, बरोबर, जी लँग्वेज घेतली असेल त्या संदर्भात तुमची एक्झाम संदर्भात जे काही डेट आहे तर ती डेट इथं देण्यात आली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काही सेंटर असणार आहे बघा सिटी ऑफ एक्झामिनेशन, तर ते सेंटर तुमचं कुठं दिलं होतं तर त्या संदर्भात इथं जे काही लोकेशन असेल, बरोबर, सिटी असेल तर ती इथं देण्यात आलेली आहे. आता इथं उदाहरणार्थ नाशिक सिटी आहे, बरोबर, तर आता नाशिक सिटीमधल्या वेगवेगळ्या तालुक्यामधल्या ज्या काही शाळा असेल, स्कूल असेल तर तेथे बाबा जे काही एक्झाम सेंटर असेल तर ते सध्या बघा येऊ शकतं. साधारणतः आपल्याला माहिती आहे की जे केंद्रीय विद्यालय असतात तर त्या ठिकाणी एक्झाम सेंटर सध्या येत असतं. तर सध्या इथं सिटी अवेलेबल आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जेणेकरून चौदा डिसेंबरची जी काही तयारी असेल तर ती तुम्ही करू शकता. तर आपापल्या मोबाईलमधून तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला बघा ही जी काही सिटी असेल तर ती लक्षात येईल. तर ह्या संदर्भात जी काही लिंक असेल ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आली आहे. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील डायरेक्ट लिंक आहे, तर तुम्ही लिंकवर क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्हाला लॉग इन पेज सध्या बघा अवेलेबल होईल. तिथं फक्त तुम्हाला जे काही माहिती सांगितली तर ती माहितीमध्ये फक्त तुम्हाला महत्त्वाचं जे काही रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर तुमचं डेट ऑफ बर्थ, बरोबर, आणि हा जो कॅप्चर असतो इथं क्रिएट झालेला हा टाकून तुम्ही सबमिट केल्यावर तुम्हाला संपूर्ण जी काही पी डी एफ असेल तर ती सध्या बघा अवेलेबल होऊन जाईल. ही जी लिंक आहे तर ही लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट ह्या पेजला व्हिजिट करू शकता. तर अशा पद्धतीने चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चौदा तारखेचं परीक्षेसंदर्भात नियोजन करता येईल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.